निर्विघ्न सिद्ध्यर्थ श्री महागणपती पूजन करिष्ये. शरीर शुद्धते विष्णू स्मरण करिष्ये. कलश.
बरोबर झाला, परफेक्ट. मावा इकडे बघ, मावा मावालाच बघू, तिकडे दाखवू दे. ई मावा. ओके गाईस, तर पडदे आता आलेला आहे पूजनासाठी मस्त. गेल्या वर्षीचेच पुजारी आहेत आमचे. नागानाचं पूजन झालं का?
माझे असिस्टंट आलेले आहेत नागेश आमच्या जोडीला.
तोच फिरवतो सगळ्यांच्या इकडे. पण आता पूजनाला दावा करेल मस्त.
हा कैची नाही सुरू.
माका कैसा आहे रे आमचा?
मावा भेटेल तुला काही?
हे कापायला टाकून.
श्री सिद्धिविनायक देवता प्रीत्यर्थ ध्याने व्यायामी षोडशोपचारे पूजनं करिष्ये. तत्राब्दो निर्विघ्न निर्विघ्न सिद्ध्यर्थ श्री महागणपती पूजन करिष्ये. शरीर शुद्धते विष्णू स्मरण करिष्ये. कलश कलश शंख घंटा दीप पूजन करिष्ये. ते ताबडतोब.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानसा. तर हाय फॅमिली, मी कुणाल दवे, आपल्या आजच्या नवडो तुमचं स्वागत आहे. आणि आज आहेत आपले गणपती आणि सर्व आपले यूट्यूब फॅमिली गणेश उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता आमचा जस्ट पूजन विजन झालेलं आहे मस्त. नाना चालती नाना सांग गेलेली आहे, दाखवतो तुम्हाला. थांबा, चला. तर आजचा ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा, आज खूप मजा येणार आहे. पण बघ कसा काय आपला 1.5 दिवस गणपती आहे, आता जागरण पण आहे. आता जरा गणपती आपला व्हिडिओ घेतो ती बघा. चला.
त्या ज्वाला कसं काम करत त्याने ज्वाला ना तू.
हे पण बनवला कुठे ठेवली या?
तो तिकडे नेला बनवायची अजून.
लांब झाला. कुठं?
ओके गाईस, तर बघू शकता इकडे जेवाळा बनवलेला आहे. काय काय आहे मेनू?
चण्याची डाळ.
चणा डाळ, दुसरं दाखव. वरण, मिरच्या, मिक्स भाजी. ओके. पापड. माझी रूम काम बाकी आहे. आता का बॅग घेतली? घरचं गणपती चोरून चाललेले आहे.
इम्पोर्टेड आहे. कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकता.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
ती बघ काय जीव चालले हो तिथं. ओके गाईस, तर या आमच्या बारकीला जोखायचं आहे. मावा, मावा आता पाळण्यात बसेल. बारीक बाला. काय प्रेक्षक पण आलेले आहेत बघायला.
मी काय म्हणताय, टोपली आणाय.
बाकीची टोपली वरती असेल. यांची असेल का?
हिला बाजू.
आई, टोपली आण आई.
पाणी तुझ्या मध्ये. 2 मिनिटं थांबा ना, इथं आमच्या मावाचं काम आहे ना.
तुझ्या बसून.
बसू ना.
बस नाही.
बस, आमची पण ठेवी देतो नुसता. तिथं बसतो तिथे. तिथे बसतो का तशी? ए बाबा, बाबा, टाका टाका टाका.
उठू नको का लगेच. तुला आरती करायला लागेल, लगेच नको उठू.
झाली, झाला.
दे, दे, पेटी, पेटी राहिली का? हा, बरोबर झालं, बरोबर.
बरोबर झाला, परफेक्ट. मावा इकडे बघ, मावा, मावालाच बघू, तिकडे दाखवू दे. ई मावा.
उचलली.
<laughs>
ए, जास्ती बारीक बोलला होता.
बाबा, मावा, दापरकरांचा वजन डेंजर रे. बाबा, ए, बाबा.
उचाकली पोर, पोर उचाकली. वा, वा, वा. जोकली ना रे ती, जोकली ती. ए नाही घे काही होय, बस तू. परत एकदा जोकी घेतलेली. बस चल. ए तिकडे पाय नको भरू, इकडे बस ये. ते केस बस ना. ये इकडे.
थांब ना, थांब ना.
उचाकली. एवढ्या लेट आलेले आहे पाहुणे, बघू शकता तुम्ही.
घरात गणपती आहे ना बाबा.
आज तू तुमचा 5 दिवस आहे, इकडे 1.5 दिवस आहे ना.
हो ना, मग आता आलो ना.
हो हो हो, फुल गँग आलेली आहे.
माझ्या गाड रोड आणला आहे ना आपला, तो काढीन ना.
आवऱ्या लेट कसा काय मग का?
अरे काम होता.
काय काम तुमचं? तुमचा 5 दिवस गणपती, आमचा 1.5 दिवस आहे.
5 दिवस गणपती देवाला काही दाखवायचं
ओके गाईस, तर आलेले गोप्याना यांची तर मग असं काही सोयबी आहे का नाही यांच्या गणपतीनं आलेलो? काय इकडे हारझुपीत घेतल्या आणि इकडे आई जेली काही आई घरमालक, घरमालक सोयबी आहे का नाही काही? सोयबी आहे का नाही काही?
चल ना वरती जेवायला देते.
कोण वरती? ओके गाईस, सर आलेला आता बंगल्यावरती, बंगल्यावरच्या गणपतीचं दर्शन घेऊया.
दोन्ही साईडचं केबल लावलं ना.
हम्म.
दोन्ही हाताचं होतं तसं.
ओके गाईस, आलेले आता दुकानांची ते बघू शकता. भाई शिस्ता मरे. झाला का जेवण? झाला जेवण. बाबा अजयदा, हे बघ सोय. अजयदा काय जेवायला बसलेला आहे.
जेवायला या.
तुझी पोर काही
माझा पोरे.
पोरे कुठं? अरे बाई यो आमची शिवाई. झाला जेवण? जेवण झाला? योक
आईला विचार येणार ना.
अरे ओके काही सर गोली गँग आलेले आहे. गोले गँग
गोलूला झोपाले.
बघू शकता. ए तिथं झोपली काही.
किलबिलचा गिराईक आहे.
किलबिलचा माणूस खूप दिवस बिमार होते, झालेले आहेत बरे. ए मलिंगा ऐची पुष्पा मार ना एंट्री आता.
या.
पाहुण्या चिराट पाडचा पाहुणा आलेला आहे. पाहुणे काही बोलते का आमच्या ब्लॉग मध्ये?
हो, हाय गाईस.
टीव्हीला दिसशील तू.
हो ना.
काय बोललं नाही यांनी, खूप खाल्ले काय? अरे फटाकडा लावा 120 शॉट. जनाची नाही तर मनाची बालगावी माणसावी. हा गणपती आहेत काय आहे ते घरान बसला. हा
आपला विषय आहे.
<laughs>
आप्पा बा आप्पा यो यो आप्पा बा कसा आप्पा यो.
ओके गाईज, ते बघू शकता काय ती मेहनत चाललेली आहे. आजचा मेनू खूप चांगला आहे. फ्राईड राईस बनवणार आणि दापोडच्या माननीय श्री कामिनाथ सुनील पाटील
को
ऑर्डर दिलेली आहे त्यांना. खाऊन पिऊन सुखी संघटना, बिनपगारी फुल अधिकारी. बघू शकता. हो ना, फ्राईड राईस बनवताना तुम्हाला दाखवीन. इकडे चना मसाला, दुसरे कुक हेल्पर, घरचे सदस्य, तसे हे पण आमचेच आहेत. वाश करा, अजून काही हात नाही लावला. हो ठीक आहे, चला कांद्याचा योगदान दिलेलं आहे. हे फक्त खायचे कामाचे आमच्या घरांचे बस. ओके काय, तर धनुष्यबाण निघालेला आहे.
धनुष्यबाण धनुष्यबाण इन रॅम्बो कुठे लॅम्बो
तुमच्या भाषेत इंग्लिश रेम्बो. कुठे रेम्बो? बाबा तो रेम्बो दाखव, झूम करू.
दिसतो ना, दिसतो ना परफेक्ट.
हा आमच्या घराचा मागचा नजारा कसं भाई, किंग नजारा भाई.
जमतोय कुणाला?
मस्त म्हणजे भाई आपण खूप आहो भाई प्रोफेशनल. निसर्गाच्या सानिध्यात बघू शकता, मस्त जेवण बनवून घेतलेलं आहे.
इथे बरोबर हाताने तुझाच घातला जरा चंपा देऊन.
कुणाला गाठलाच का तू?
हा
असून दे बाबा, घातला तर घातला,
आणि टोप दाखव त्याचा, टोप कवरा मोठा आहे बा त्याचा टोप.
गाठणारच ना गाठलाला.
ना चंपा त्याच्या हाताने दाखव ना चंपा.
संपा दाखव.
असं आहे बाबा.
असून दे बाबा, मी घातला तर घातला.
तर दीदी सगळा टाकते ना, कुणाला घाटलाला ठेवले.
हो घातला ठेवले.
घाटेल घाटेल.
टाक आवरा, टाक सगळा, टाक सगळा, आवरा लागेलच.
हा घाटेल. फ्राय राईस कंप्लीट झालेला आहे.
अरे तिला तर करू दे प्रियांशीला.
ओके गाडीचं चिल्ली बनवून आले पार्सल.
हिरवा लागेल का नको ना?
नाक्यावर तर खूप होता.
लगेच चुकतं नाही तर.
फ्राईड राईस झाला ना? बोला ना जरा मी काय गेलो शिमला मिरची टाकायला विसरलो. आपल्या जीव नाही होय काम बाबा, किती पण काय पण करू दे.
मग
बस आता
थांब ना का जर तिला जे पापड नाही का घरी चालते.
ये बात ये.
ओके गाईस, तर आत्या आलेले आहेत काटेच्या आत्या बरोबर आले. चला चला, त्यांचा आता फोटोशूट काढताय. फोटोग्राफी बघू शकता. ओके गाईस, तर आयुष्याने केलेले मोदक स्वतःच्या हाताने टेस्ट करून बघूया. गेल्या वर्षी पण बनवलेले ते पण दाखवलेलं, पण आता मग खाऊया आपण. ओके, चॉकलेटचा काय नव्हता भेटला, मस्त आले, एकच नंबर आहे. खतरनाक. का ना टेस्ट सांगा, सांग ना टेस्ट. चल ना, टाइमपास नको करू. ए व्हिडिओ मोठी होत बरोबर आहे ग. खाल्ला तरी ग.
हिला चांगली ते.
खूप लांब राहता पाहुणे, 3 तास येतात यायला. काय आता केव्हा बोलवली होती मी तुला सकाळचे? तू अरे दर्शन दुपारच्या नंतर ते यायचं होता. डायरेक्ट किती वाजला आता? 9 वाजायला आलं. 9 वाजता आले कसं आहे? ठीक आहे चालेल, चला माझा काय.
काय रे सकाळी
ओके गाईस, तर स्कूल गँग आलेली आहे बऱ्याच टायमानंतर. स्वप्नील हा हो नाही नेत नाही नेत.
पेशंट यायचं बाकी आहे आपला. पेशंट बाकी आहे.
चला आता जेवायला भावांनो. कोण
बघा बाई, तू जेवला नाही, तुमची नाही जेवणार तो. तो येणार पण नाही बोलतो.
याला 2 मिनिटं दिल्या तरी पोट भरेल.
किंग आहे भाई तू.
आमच्या लवकर आला बाहेर.
कोण? ओके गाईस, आमच्या बहिणीशी आलेले आहे फायनली. खूप लेट पण टेट नाही. इकडे जेवायला बसलेले आहे महिला मंडळ. बाबा ये भाज्या बा आवरा घेऊन बसलेले आहे. बरं आहे बाई, बघायला पब्लिक पण रास होते ना.
जेवले तुम्ही? मग जेवायला या आज इथं. काय तुम्ही पण यार.
जिम मध्ये म्हणतो, जिम मध्ये.
ओके गाईस, जेवायला बसली पब्लिक. विकास भाईला उपवास कडक, तो बी शनिवार भाई. हा, इकडे गँग बसली आमची भाई. काय झाले ना बॉडी?
कधी समजा गेलो शनिवारी तर खाणार.
पाहुणी बघ पाहुणी. काय विषय झाला? आवरी असता तुम्ही. हा, तनू, तनूचा जोक गे तू. बाबा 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 बा माईक, ओ my God, दाखव ना नीट तो बा जोकवाला. ओके गाईस, तर डाव बसलेला आहे. काय बसलेलं इकडे? डोमना बसलेला आहे.
अमोल तुझी.
बाव्या. ओके गाईस, तर इकडे एक डाव बसलेला आहे. झोप बाबा, मोठा मोठा भंडारा आहे. ओके गाईस, तर बघू शकता जोरान डाव बसलेला आहे इकडे. हा, केलं नाही काही. ओके गाईस, सर वाजलेले रात्रीचे 2. बसलेले असंच बोलत मस्त. सगळी गेलेले घरी. पत्ता बित्ता खेळून झालेला आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय काय, तर चॅनलला सबस्क्राईब करा.